बावधन या बाजूला, वारजे या बाजूला आणि कोथरूड समोरच्या दिशेला, असं हा बर्म्युडा ट्रायंगलच्या बरोबर मध्ये एक छानसा डायनिंग हॉल आम्हाला सापडला आहे. त्याचं नाव आहे आतिथ्य. सो वारजावरनं किंवा हा जो सातारा रोड आहे इकडे चांदणी चौकाकडे जातो, तिकडे जाताना लेफ्ट साईडला तुम्हाला हा डायनिंग हॉल दिसेल. त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक, ॲड्रेस सगळं देणार आहे. इथे मी आल्यानंतर बघितलं तर थाळी छानपैकी 1, 2, 3, 4, 5, 6 वाट्या त्यामध्ये आहेत आणि मध्ये एक ही चपटी डिश आहे, बहुतेक ती दहीवड्याला वापरली जाते ती डिश आहे. तर संध्याकाळ झालेली आहे, मी एक्सायटेड आहे ही थाळी खायला. बघूया आज काय काय येतं या थाळीमध्ये. ते थाळी सर्व करायला येईपर्यंत एक गोष्ट सांगण्यासारखी इथे आहे, ते म्हणजे इथला ॲम्बियन्स जो आहे तो अतिशय छान आहे. म्हणजे कलर स्कीम, त्यांचं जे लाईटिंग आणि बसण्याची जी व्यवस्था आहे झकास. AC चालू आहे फुल, उन्हाळा आहे बाहेर, त्यामुळे इतकं छान वाटतं आता इथे थाळीची वाट बघायला सुद्धा. आणि गर्दी व्हायच्यात मला हा ब्लॉग संपवायचा आहे. इथे खालून जेव्हा एंटर केलं तेव्हा बोर्ड दिसला मेनूचा, वर जे काही मोठ्या अक्षरात लिहिले ते, त्यात कळलं की एक अनलिमिटेड आमरस इथे आहे आणि आणखीन एक काहीतरी स्वीट अनलिमिटेड इथे असणार आहे. So I am very excited. काय यांची टेस्ट असणार आहे, काय थिकनेस असणार आहे आमरसाचा. आपले पॅरामीटर्स कोणते? 4. एक तो म्हणजे आमरस ज्यूससारखा, दुसरा आमरस शेकसारखा, तिसरा प्युरी टाईपचा आणि चौथा पल्प टाईपचा. तर यांचा आमरस कोणत्या टाईपचा येणार आहे ते आपण आज चेक करणार आहोत. अपार्ट फ्रॉम that अजून इथे बरंच बाकी काय येणार आहे, काय काय आहे, कशी कशी त्याची चव आहे ते तुम्हाला शेअर करणार आहे, ऑफकोर्स व्हिडिओ थ्रू. चला तर मग बघूया हा आतिथ्य डायनिंग हॉल आपलं कसं आतिथ्य करतोय.
तर आतिथ्य डायनिंग हॉलमध्ये थाळी मस्तपैकी भरून झालेली आहे. मी चेक करतो एकदा किती पदार्थ याच्यात आलेले आहेत ते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 आणि भात वगैरे नंतर जे काय असेल ते. सो 22-23 पदार्थ याच्या थाळीमध्ये आलेले आहेत. तर सुगंध मस्तपैकी आलेला आहे आणि टेस्टिंगला मी सुरुवात करतो लगेच.
चला तर मग थाळीमधले की गोष्ट आपण टेस्ट करायला लागूया. सगळ्यात पहिल्यांदा कढाई पनीर जो पदार्थ आहे तो, मसाले अप्रतिम, खूपच झकास, वर्थ. नंतर सांगतो जास्त details. Amazing, amazing, absolute amazing. Next हे आहेत छोले. प्रॉपर छोले कसे पाहिजेत ते असे पाहिजेत. छोल्याचा छान मसाला आहे, प्रॉपर शिजलेले आहेत, एक्स्ट्रा शिजलेले पण नाहीत आणि कच्चे कच्चे असतात तसे नाही आहे. परफेक्ट कॉम्बिनेशन जमलेलं आहे. मसाले तर अप्रतिम वापरलेले आहेत. पुढे हे जे आहे आलू टमाटर, आलू टमाटर की सब्जी. सो खरंच ब्रिलियंट आहे, brilliant taste, absolute brilliant taste. आणि टोमॅटो जसा पाहिजे, जेवढा आंबट पाहिजे तेवढंच क्वांटिटी. बटाटा प्रॉपर शिजलेला आहे. कौतुक करावं तेवढं कमी असा पदार्थ आहे. आतापर्यंत तिन्ही पदार्थ हे अतिशय झकास, आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना आवडणारच असे आहेत. मी डाळ टेस्ट करतो आणि मी खूप एक्सायटेड आहे की आता मी कधी खायला सुरुवात करतोय. सो let me taste ही तडकेवाली दाल. ती पण झकास आहे, अतिशय छान आहे. म्हणजे खूप दिवसांनंतर असं वेगळ्या प्रॉपर मसाल्याच्या चवी ज्या पाहिजेत तशा या लागत आहेत. झकास. पुढे ही जी आहे ही गुजराती कढी. गुजराती कढी ही अप्रतिम आहे. माझी जी आयडिया आहे किंवा आत्तापर्यंत जी आयडिया आहे गुजराती कढीची, त्याला छेद देऊन टाकणारी ही अशी कढी आहे. प्रॉपर सोरनेस जो आहे, म्हणजे जेवढं आंबट पाहिजे तेवढं परफेक्ट आंबट आहे, एक्सेसही नाही कमी नाही. परत एकदा टिपिकल लग्नाच्या आधी कढी भाताला जी कढी असते ना, त्या टाईपची ही कढी आहे. यातल्या मेथ्या ज्या आहेत अमेझिंग, आवडलेलं आहे. नेक्स्ट भेंडीची भाजी, हिरवीगार दिसते मस्तपैकी. अगेन ब्रिलियंट, खूपच छान. मसाले जे वापरलेले आहेत त्या अतिशय फ्रेश टाईपचे मसाले त्यांनी वापरलेले आहेत आणि त्याची एक वेगळीच चव इथे येते. भयानक. आत्तापर्यंतचं 1 2 3 4 5 6 पदार्थ भरपूर आवडलेले आहेत मला. मी आता दही टेस्ट करतो बटाटवड्याचा. मी खूप एक्सायटेड आहे दही थाळी संपवायला. दही छान आहे आणि चिंगू चटणी वगैरे वरनं काही नाही आहे. सो हे चाटमधलं नसून हे थाळीमधला जो दहीवडा असतो तो प्रॉपर <clears throat> दहीवडा इथे आहे. नेक्स्ट या ठिकाणी आहे श्रीखंड. मी थोडंसं टेस्ट करतो. हे चमचा माझा हे आहे सरळ. थिक डेन्स गाढ ज्याला म्हणतो तसा हा चक्क्याचा श्रीखंड आहे आणि त्याला जे काय टेस्ट आलेली आहे लाजवाब. आज मी हे भरपूर खाणार आहे श्रीखंड असं मला आत्ताच दिसायला लागलेलं आहे. आणि परत एकदा वा वाच, नशा चढणारं श्रीखंड आहे, लगेच कळतंय. पुढे आमरस आहे. आमरस खाऊन खाऊन मी थकलोय, जरा बाजूला ठेवतो तुम्ही. आणि इथे जी टिक्की आहे, टिक्की ट्राय करतो. छान आहे. लसणाचं जे एक बारीक टिंच पाहिजे ते प्रॉपर जमलेली आहे. जर हा पदार्थ कुठे स्टार्टर म्हणून सर्व केला गेला तर हा इतका खपेल, इतका खपेल की लोक ह्याच्यावरच जेवण करतील, इतका हा पदार्थ यांना छान जमलेला आहे. I don't know यांनी काय कुठून सगळं ॲक्वायर केलं, अचीव केलं, पण ॲब्सोल्यूट अमेझिंग टेस्ट. वाच. जिलेबी आहे, म्हणजे स्वीट्समध्ये बोलायचं झालं तर इथे जिलेबी आहे, श्रीखंड आहे आणि आमरस आहे. आणि मी एक अजून प्रकार करणार आहे, तो म्हणजे थोडंसं आमरस आणि श्रीखंड एकत्र करून एका वाटीमध्ये आम्रखंड करून खाणार आहे. बघूया.
एक गोष्ट ब्रिलियंट नाही आहे, सगळ्याच गोष्टी चवींच्या बाबतीमध्ये इन्क्लुडिंग दिस जिलबी खरंच सुरेख. उगाच एक्सेस गोड वगैरे करून ते आपली तशातला प्रकार नाही आहे. आणि जे कल्चर आहे या जिलबीचं, म्हणजे जिलबीला एक दही लावतो तसं एक कल्चर असतं, तर हे कल्चर जिलबीचं प्रॉपर टेस्ट आहे त्याला. आणि त्याला जो आंबटपणा आलेला आहे तो आणि वरचा जो गोडवा आहे तो सुरेख. चला आता मी थाळी खायला एक्सायटेड आहे. मी थाळी संपवतो आणि मध्ये मध्ये काही वाटलं तर सांगतो. पण परत एकदा लोणावळ्याची थाळी जी खाल्ली होती ती एक अमेझिंग थाळी होती आणि त्यानंतर ही थाळी the best, the best. एवढ्या सगळ्या थाळ्यांमध्ये दोन थाळ्या ज्या आवडल्या त्यातली एक लोणावळ्याची आवडली आणि दुसरी ही the best, absolute the best. कढई पनीरमधलं पनीरही छान आहे आणि चक्रफूल असतं ना आपलं, त्याची एक अशी प्रॉपर टेस्ट लागते ना, ती याला लागलेली आहे. त्यामुळे तुमच्या जिभेवरती लाळ ग्रंथी ॲक्टिव्ह होणारच. असे सुरेख मसाले, चविष्ट मसाले राहतात यात वापरले गेलेले आहेत. आवडलेले आहे, हॅट्स ऑफ. मी नंतर खरंच शेफ कोण आहेत त्यांची बघणार आणि बोलणार आहे. मी असं करत नाही कधी, पण यावेळेला मात्र ते करणार आहे नक्की मी. गुजराती कढीमध्ये लवंगाचा जो असा एक प्रॉपर टेस्ट लागायला पाहिजे की जे तुम्ही जिभेवर ठेवले की तुमचे लाळ ग्रंथी ॲक्टिव्ह व्हायला पाहिजेत, ते त्यांनी साधलेलं आहे या खलास जो काही प्रकार केला त्यातनं. मेथ्या पण याच्यामध्ये आहेत बारीकशा, त्याची पण टेस्ट अतिशय छान लागते. म्हणजे एक परत लोणावळ्याची खाल्ली होती कढी, त्यानंतर ही आजची कढी दुसरी झकास, एकदम बेस्ट. ही मसाला भेंडी म्हणून जो काही प्रकार त्यांनी दिला आहे, ते ॲक्च्युली भेंडी भरवान म्हणून जो प्रकार आहे तसा आहे. त्याच्यामध्ये आपलं ओलं खोबरं असतं ते, कोथिंबीर वगैरे असं मध्ये भरलेलं आहे आणि छान अप्रतिम वेगळी टेस्ट क्रिएट केलेली आहे. अपिलिंग टेस्ट आहे. वेगळी असेल तर बऱ्याच वेळा असं होतं की अरे काय केलं, नाही नाही, अपिलिंग टेस्ट आहे, अतिशय छान. सो भेंडीची भाजी पण 100 मार्क. सो आत्तापर्यंत खाल्ले सगळे पदार्थ झकास. चला पुढचं संपवतो मी. चवी एवढ्या अमेझिंग आहेत वाच. तर हे पुढे कंटिन्युइंग, दही भल्ले, दही वडे, काय म्हणाल ते जमलेलं यार, मस्त मस्त. मी दही खूप गोड केलं अशातली गोष्ट नाही आहे, सॉल्टी टाईपचं जे आहे ते आहे, झकास जमलेलं आहे. ढोकळा आपण नॉर्मली आपल्याकडे म्हणतात, हा खमण आहे. खमण ढोकळामध्ये काय फरक आहे जर माहिती असेल तर खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर स्मूथ, ॲब्सोल्युटली स्मूथ, घशाला टोटरे बसणार नाही असं आहे. मस्त जजमेंट. मला वाटलं त्याचं टेक्स्चर हाताला घेऊन की जरा स्ट्रॉंग असेल आणि खाताना जरा त्रास होईल घशाला. नाही, अमेझिंग. मी लाल चटणी थोडीशी त्याला लावतो आणि लाल चटणी कशी आहे त्याचा जरा आस्वाद घेतो. छान आहे. लाल चटणीमध्ये चिंगू चटणी नाही आहे, त्यात लसूण टाकलेला आहे. सो ओव्हरऑल छान आहे ती सुद्धा टेस्ट. रोटी सेक्शन जर बघितला तर या ठिकाणी फुलका आहे, पुरी आहे आणि त्याच्यावरती भाकरी आहे. भाकरीवर त्यांनी गूळ वाढलेला आहे आणि अमेझिंग. आता हाताला टेक्स्चरही लागतंय ते. आता मी श्रीखंड, आमरस वगैरे हे जे पदार्थ आहेत ते याच्याबरोबर संपवतो. चला तर रॉयल पदार्थ पुढचा आमरस, सीझनचं main attraction. Density yes it's there. Okay, so base चव आहे, म्हणजे सिरप बिरप काही ॲड केलेले नाही आहेत. प्रॉपर छानसा लागणारा जो आमरस असतो तो असा असतो. आवडलेला आहे. आणि हा ज्यूस कॅटेगरीतला नाही आहे, पण पल्प कॅटेगरीतला पण नाही आहे. सो हा आहे, त्याला मी म्हणतो शेक कॅटेगरीमधला. So this a shake category आमरस. चमच्याने खाणं म्हणजे जुलमी मर्यादा आहेत. सरळ वाटी उचलायची आणि संपलेलं आहे. थाळीमध्ये जे जे काही आलेलं आहे प्रॉपर ते मी सगळं प्रॉपरली संपवलेलं आहे, काही शिल्लक नाही आहे. आणि आजच्या थाळीचं जर मला रेटिंग करायचं झालं तर आधी पदार्थांचं रिव्हिजन करूया. कढाई पनीर होता, त्याचा जो मसाला जमलेला आणि अमेझिंग. नेक्स्ट इथे होतं छोले, छोल्याचाही मसाला अतिशय छान. आणि हो, कुठल्याही वयोगटातले आपले मित्रमैत्रीण असतील तरी ही थाळी कोणालाही अशी फिकी वाटणार नाही किंवा खूप तिखट किंवा तसे वाटणार नाही आहे. सो मोस्ट वेलकमिंग थाळी जसं म्हणता वर्णन करता येईल, ही थाळी ती तशी आहे. पुढे इथे होतं हा टोमॅटो आणि बटाट्याचा रस्सा, अतिशय छान टेस्ट. मसाला जो होता तो जमलेला होता. डाळ पण खूप छान होती. ही जी कढी आहे तीही अमेझिंग. नावाला गुजराती कढी असं म्हणता येईल, पण त्याच्यामध्ये साखर अतिशय कमी होती, त्यामुळे खूप छान वाटलेलं आहे. आमरस छान होता, भेंडीची भाजी खूप छान होती.
इथे हा दहीवडा जो होता तोही खूप छान होता. टिक्की होती ती पण खूपच छान होती. ढोकळा छान होता, चटण्या पण व्यवस्थित होत्या. श्रीखंड अतिशय डेन्स आणि अतिशय छान, आवडलेलं आहे. ओव्हरऑल माझ्याकडनं या थाळीचं रेटिंग झिलियन ट्रिलियन, काय झिलियनच्या पुढे ट्रिलियन वगैरे स्टार्स, इतकं मला हे आवडलेलं जेवण आणि अमेझिंग. आतिथ्य म्हणलं हे आतिथ्य <clears throat> अनुभवून मी अतिशय खुश झालेलो आहे. अतिशय छान चवींची रेलचेल. तुम्ही शहरात कुठल्याही भागात राहत असाल तरी जरूर एकदा must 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 visit place. आणि हो, तुम्हाला जर चवींचं आवडत असेल तर एक जनरल दर्पण करायचं तर कुठेही चालतं, पण चवींची तुम्हाला जर का जाण असेल, आवड असेल आणि चविष्ट खायचं असेल तर ही जागा माझ्याकडनं 1000% रेकमेंडेड. मी नॉर्मली रेकमेंडेशन देत नाही असे, पण येस 1001% रेकमेंडेड. मी मित्रगुरू साइन ऑफ करतो या ब्लॉगमधनं. परत भेटूया आपण पुढे कुठल्या तरी अशाच थाळीमध्ये.
नमस्कार, मी सारिका पटवर्धन.
मी वृषाली लिखिते.
नमस्कार, मी योगिता बर्वे. आम्ही सगळ्यांनी मिळून आतिथ्य डायनिंग हे सुरू केलं आहे.
कसं आहे, बावधन, वारजे किंवा कोथरूडमध्ये राहणाऱ्या सगळ्या लोकांना जवळ आहे. दरवेळेला गावात किंवा असं जाऊन खायची गरज नाही आहे.
आणि आपल्याकडे सर्व ऑथेंटिक फूड आपण सर्व करतो. सध्या आमरसचा सीझन असल्यामुळे आमच्याकडे सध्या अनलिमिटेड आमरस थाळी चालू आहे. तर मी सगळ्यांना आवर्जून आमंत्रण करते की आमच्याकडच्या आमरस थाळीचा नक्की आस्वाद घ्या. शुक्रवारी आपल्याकडे डाळबाटी, चुरमा, गटे की सब्जी, मसाला खिचडी असा टिपिकल ऑथेंटिक मेनू असतो. तो पण तुम्ही जरूर आस्वाद घ्या त्याचा आणि नक्की अभिप्राय कळवा आम्हाला.
आणि शनिवार रविवार आमचा दहीवडा हे नक्कीच.
फेमस दहीवडा.
हां. दहीवडा.
आणि आमचे डिलिव्हरी पार्टनर स्विगी आणि झोमॅटो आहेत. तुम्ही आणि जे खडे मसाले वापरतो आपण भाज्यांच्या ह्याच्यात, ते आम्ही त्याच वेळेस ग्राइंड केलेले असतात.
खूप ऑइली नाही आहे.
की 2-3 दिवस आधी आपण ग्राइंड करून पेस्ट करून ठेवलेत आणि ते तो आपण भाजीत वापरलेत असं आम्ही करत नाही. शक्यतो ज्या वेळेचं त्यावेळेसच मसाले आम्ही वापरतो, खडे मसाले. पण जे खडे मसाले आहेत ते तुम्ही भाजीची टेस्ट केल्या केल्या तुम्हाला नक्की पहिल्या घासाला जाणवेल की हा फ्रेश मसाला आहे, नुकताच केलेला, हे नक्की जाणवेल तुम्हाला. आमची म्हणजे ती खासियत आहे त्या ह्याची.
आपला कोणत्याही पदार्थात सोडा नसतो की जेणेकरून कलर सोडा की जेणेकरून त्रास होईल कुणाला किंवा काय. लोकांनी असे अभिप्राय आम्हाला दिलेले आहेत की तुमची सगळ्यांपेक्षा टेस्ट आम्हाला खूप आवडलेली आहे, असे सगळ्यांचे अभिप्राय आलेले आहेत.
नॉर्मली जेव्हा आपण बाहेर हॉटेल्समध्ये जाऊन खातो तेव्हा जिरा राईस किंवा साधा राईसमध्ये सोडा घालून तो शिजवलेला असतो,
तापारवान
आमच्या सर्व पदार्थांमध्ये आम्ही सोडा, अजिनोमोटो आणि आर्टिफिशियल कलर्स हे अजिबात वापरत नाही. त्यामुळे लोकांना हेवी होणार नाही सोड्यामुळे भात आणि या सगळ्या गोष्टी त्याचा त्रास होणार नाही याची काळजी आम्ही
काही त्रास होत नाही.
काळजी घेतो.
घेतो.
आणि भाज्या करतानाही आमच्याकडे असं भरमसाठ तेल घालून आम्ही भाज्या शिजवत नाही, त्यामुळे नॉमिनल तेलामध्ये आमच्या भाज्या असतात.
तेलामध्ये भाज्या, इवन तिखटपणाही नॉर्मलच असतो.
त्यामुळे तुम्हाला भाजीवरती तरंग किंवा असं दिसणार नाही तेलाचा कधीच कुठल्या ह्याच्यात.
तिखटपणासुद्धा म्हणजे अगदी आगजाळ होईल किंवा उगाचच तेलाचा वर तवंग आला आहे आणि मग ते लोकांना ऑटोमॅटिकली कमी खाल्लं जाईल असंही होत नाही. इवन मुगाचा शिरा जो आहे तो सुद्धा तुम्ही बाहेर बघितलात तर तुपाचा असा तवंग आलेला असतो आणि मिष्ट गोड बनवतात जेणेकरून लोकांचं खाणं कमी होईल. पण आमचा मुगाचा शिरा तसाही नसतो, नॉमिनल तेल, मीडियम गोड आणि असाच असतो.
आमची थाळी ही आपण इंडियन थाळी म्हणू शकतो, कारण याच्यामध्ये एक पंजाबी, महाराष्ट्रीयन आणि गुजराती, राजस्थानी असा सगळ्या कॉम्बिनेशनमध्ये बनलेली आहे. त्यामुळे आणि घरगुती, हां, आणि घरगुती स्वाद आपण येतो म्हणून आपण म्हणू शकतो की at home away from home.
तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही नक्की सगळ्यांना मी आवर्जून निमंत्रण करते की नक्की येऊन आमच्या अनलिमिटेड आमरस थाळीचा आस्वाद घ्या.
नक्कीच.
Thank you. Thank you.
Thank you.